हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत फ़ूड ब्लॉग. आणि काऊन? कारण की आपण बाहेर राहत आहोत, तर बॉईज कसे कुक करते ते तुम्हाला आज माझ्या ब्लॉगमध्ये दाखवतो. तर बघा पूर्ण हा ब्लॉग. तर आम्ही सामग्री जमा करून ठेवली आहे, जसं की हे दही फेटलं आहे आणि हे कांदा आणि टमाटरचा पेस्ट, इथं मिरची आणि हा अद्रक लसण, हा निंबूचा रस आणि हे भेंडी. म्हणजे आम्ही बनवणार आज bhendi masala, जे माझी रेसिपी आहे, बहुतच जबरदस्त बनवतो मी. आता नेक्स्ट आता आपण करणार आहोत भेंडी तळणार आहोत पहिले मसाला टाकून. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण कापणार भेंडी. भेंडी कापायची एवढी एवढी, तर कापतो भेंडी. 3, 2, 1. मित्रांनो, आता याच्यात जे आपण तळत आहोत भेंडी, त्याच्यात एक चम्मच बेसन टाकायचं आहे. ठीक आहे, एक चम्मच आहे, जास्त नाही, तर एक चम्मच बेसन. ठीक आहे, मग बेसन सोबत टाकायचं आहे निंबूचं पाणी. निंबूचं पाणी आता याला फिरवा. पनीर मसालाच. याच्यानं काय होते माहिती आहे का, क्रंची पण आहे, जबरदस्त वाटते, बहुत जबरदस्त. तर गाईज, तळल्यावर आपण हे बाजूला काढून ठेवून द्यायचं आणि त्याच त्याच्यात टाकायचं तेल ना, सुरुवात करायची बनवाले. ओके, तेल टाकलं आहे, तर तेलमध्ये थोडा जिरा मारायचा. ठीक आहे, थोडा जिरा मारायचा, जिराला फ्राय होऊ द्यायचा. हे असंच जळणार थोडं, त्याला काही होत नाही. ठीक आहे, जिरा मारल्यावर आपल्याकडे आहे हा पेस्ट, हा पेस्ट टाकायचा सीधा. गाईस, तर टाकला, फिरून घ्या चांगला, तर लाल आला पाहिजे. त्याच्या बाद टाकायचे हे अद्रक लसण कांदा घुमवा. त्याच्या बाद टाकायचा हा दही, फेटलेला दही. पुरा घोटून घ्यायचा. आणि बाजूले बनताय दाल, नाही साधी दाल, साधी दाल तडका. आणि मित्रांनो, आता टाकायचा आपला मेन सामान, जे आहे तिखट, जे आहे धनिया पावडर, थोडीशी हळद, थोडासा मसाला, जास्त नाही, आणि मीठ आपण टाकू स्वाद अनुसार.
दही मसाला झाला, दही जास्त पडला. असा कलर आल्यावर आपल्याला टाकायचा आहे भेंडी. बिलकुल भेंडी एंटर केली आहे ना, तर भेंडीला पुरा पुरा डीप करून घ्यायचा, डीप. मीठ आहे ना खाली. वर शिजवायला टाकून द्यायचं, मग त्याची तर्री वरती येणार, भेंडी बी शिजणार, एक नंबर. तर हे होते आपली bhendi masala आणि वरण वरण बनत आहे बढिया. राईस बनवू आपण दावतचा आणि तुम्हाला दाखवतो प्लेटमध्ये कशी दिसते, खतरनाक झरझरीत. गाईज, आता आपण चेक करू उकडी आली आहे का नाही. हो, पहा. हा दिसत आहे पहा. एक नंबर झणझणीत. हा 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 हा. ही तर्री वरती आली आहे, बहुत जबरदस्त. हा तर गाईज, हे आमची थाली, bhendi masala, वरण आणि भात, ही हमारी थाली. तर आता खाऊन पाहू कशी आहे bhendi masala, वरण आणि भात. ये भेंडी लिया, ये मसाला थोडा थोडा भेंडी के साथ. एक नंबर. थोडा आंबट आहे पण जबरदस्त, बहुत जबरदस्त ये है.